नमस्कार, mumbai kunachi या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पावसाळा सुरू झाला की संपूर्ण रान हिरवंगार होतं. मुंबईत भरपूर पाऊस पडतो आणि स्टॉलवर फुलं दिसायला लागतात. आता किती सुंदर फुलं आहेत बघा. ही फुलं कुठली आहेत?
सोनचाफा, गुलाब, जुई, गुलाब, सोनटक्का.
आणि सोनटक्का बघा, सोनचाफा आहे हा, हे फुल. त्यानंतर सोनटक्का आहे. एवढी सुंदर फुलं आहेत ना, आणि पाऊसही छान पडलेला असतो. मक्याचे कणीस खाण्यासाठी गर्दी असते, वडापाव खाण्यासाठी गर्दी असते. पण अशातच राजकारणाचं लोकांच्या मनात नेमकं काय सुरू आहे? लाडकी बहीण योजना सरकारने आखलेली आहे आणि या योजनेचा फायदा होणार आहे का? 60 वर्षाखाली <clears throat> जी वयस्कर आहेत त्यांना तीर्थयात्रा योजना सरकारने आखली, खूप साऱ्या योजना सरकारने आखलेल्या आहेत. या योजनांविषयी काय वाटतं? राजकारणात या योजना वापरल्या जातात. देशातील प्रत्येक राज्यामध्ये अशा प्रकारच्या लोकप्रिय योजना घोषणा केल्या जातात. मोफत वीज असेल किंवा अन्य प्रकारची अनेक योजना आहेत, त्याच्यातून निवडणुकांपूर्वी ह्या घोषणा होतात असाही आरोप केला जातो. पण आता हे काही रिक्षावाले जे आहेत त्यांच्याशी आपण बोलूया की या सगळ्या योजनांविषयी. आता रिक्षावाले तिकडे चालले. नमस्कार. अरे तुम्ही लांब का जाताय? काय नाव तुमचं?
अभिषेक गौड़.
अभिषेक गौडा. आणि तुमचं नाव काय? हो, नाव काय?
ओमकार मिस्त्री.
तुकार मिस्त्री. या मुंबईत कधी बसून राहतात?
मैं आता हो गया 30 साल.
30 साल, 30 साल.
30 साल, 30.
30. आपका?
26 साल.
26 साल. कैसा मुंबई कैसा लग रहा है आपको? गाँव अच्छा लगता है कि मुंबई अच्छा लगता है?
अपना मुंबई है.
मुंबई.
मुंबई अच्छा है.
अच्छा, कैसा धंधा पानी कैसे चल रहा है?
ठीक है, धंधा पानी अच्छा है.
ठीक है.
नहीं, ठीक है, धंधे पे डिपेंड है ना भाई, धंधा कैसा करने का है.
हाँ, अगर अच्छा धंधा करेगा, मेहनत करेगा तो ज्यादा पैसा है.
मेन डिपेंड तो अच्छा होता है, नहीं करेगा तो नहीं होएगा ना.
अच्छा, मला हे सांगा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माहिती आहे?
हाँ, माहिती है ना.
माहिती आहे.
हाँ, माहिती है.
त्यांनी एक योजना घोषित केली आहे, लाडकी बहीण योजना, जी राजस्थानमध्ये होती.
नहीं नहीं, बरोबर, एकदम चांगला योजना है. मैं इसका फायदा उठा रहा हूँ. मेरी लड़की का उसमें डाला है मैंने नाम.
झालं है ना?
डाला है, डाला है.
अच्छा, कितनी साल की आपकी लड़की?
मेरी लड़की 9 महीने की अभी.
9 महीने की. नहीं, लाडकी बहन योजना सुकन्या योजना में डाला होगा.
नहीं, लड़की तो अपना माँ सुकन्या में डाला है, लाडली बहन में माँ का नाम डाला है.
माँ का नाम डाला.
डाला है.
हाँ, आपने डाला है?
हाँ, मेरे बहन का नाम डाला है, मेरा नाम नहीं डाला है.
बहन का नाम डाला.
हाँ.
अच्छा, ये जो योजना है वो कैसी अच्छी है?
हाँ, अच्छी है ना.
अच्छी है, लोगों को फायदा होगा?
हाँ, फायदा होगा ना उससे.
फायदा होगा. अच्छा, अभी दूसरी और एक योजना है जो 60 साल के ऊपर बड़े लोग हैं उनको तीर्थ यात्रा की जाएगी, ये कैसा लगता है?
अभी तो सर आप बताओ तो वो सब तो अच्छा ही है.
अच्छा ही है.
अच्छा योजना है.
अच्छा, ये चुनाव को देख के सब किया जा रहा है कि मन से किया जा रहा है?
नहीं, एक्चुअली ये जो आपने दो योजना बताया, ये तो अपना इलेक्शन के पहले से भी था.
हाँ.
ये दो योजना जो लाडली बहन है और ये तो इलेक्शन के पहले ही था, लेकिन अभी जो आपने बताया मैंने फर्स्ट टाइम सुना, जो 60 इयर्स का है.
क्या इसको फायदा होगा एकनाथ शिंदे के पार्टी को?
होना चाहिए, सरकार अच्छा काम करेगी तो उनको फायदा होना चाहिए.
सरकार अच्छा काम करीत तो फायदा होणार. चला ताई, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं ताई?
सुवर्ण गावण.
सुवर्णाजी, गाव कुठलं आहे तुमचं?
अलिबाग.
अलिबाग. आता ही लाडली बहीण योजना माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना?
हो.
म्हणजे महाराष्ट्रात पोहोचली?
हो.
चांगली आहे का हो ही योजना घोषित करणं?
मी अजून केलं नाहीये. मी अजून केलं नाही, फॉर्म भरलं नाहीये.
मी नाही केलं, पण आपण कॉमन सगळ्या लोकांसाठी बोलतो, बघतो, तर ही योजना चांगली, फायदा होईल?
<chuckles> हा.
फायदा होईल. पण हे निवडणुकांसाठी करतायत की खरंच करतायत?
मला नाही माहित.
तुमचं नाव काय?
ऋतिक, ऋतिक.
संपूर्ण नाव काय तुमचं?
ऋतिक नराम. नराम.
नेराम. गाव कोणचं आहे?
गाव सिंधुदुर्ग, कोकण, कोकण.
कोकणातलं गाव आहे.
हा.
नेराम हे नाव कसं मी पहिल्यांदा ऐकलं.
नराम, नराम.
नेराम.
हा.
आता मला सांग, लाडली बहीण योजना माहिती आहे?
माहिती आहे, माहिती आहे. खूप चांगले केले. लाडला भाऊ पण काढून टाकायला सांगा ना.
लाडला भाऊ पण केला पाहिजे.
हा.
काय लाडला भाऊ केला पाहिजे?
केला पाहिजे ना.
लाडली बहीण योजना सांग.
झाली सगळीकडे स्त्रियांना आहे, आता आम्हाला पण काहीतरी भेटलं पाहिजे ना. लाडला भाऊ पण पाहिजेत.
आता या बीजेपी आणि एकनाथ शिंदेला फायदा होईल याचा?
फायदा होईल, तोटा होईल, पण पाहिजे ना. आता किती स्कीम आल्या, त्यांचे फायदे झाले, तोटे झाले, तसे याचाही फायदा होईल, तोटा होईल, सांगता येत नाही काय.
चला, पहिलं लाडली बहीण योजना असेल किंवा वयस्कर लोकांसाठी जी योजना असेल, त्या योजनेचा फायदा होईल की नाही होईल? ताई नमस्कार. नमस्कार, काय नाव तुझं?
प्राप्ती सावंत.
काय नाव?
प्राप्ती सावंत.
प्राप्ती, लाडली बहीण योजना माहिती आहे सरकारने घोषित केली?
नाही.
माहित नाहीये तुम्हाला? माहिती आहे? लाडली बहीण योजना ऐकली आहे.
ऐकलंय. ऐकलंय.
कशी आहे योजना, फायदा होईल का हो लोकांना?
डिपेंड्स, थोडं करप्शन असेल तर फायदा होईल, करप्शन असेल तर फायदा नाहीच होणार.
अनेक वेळा असं होतं की योजना घोषित होते पण ते राबवले जात नाही. ही योजना व्यवस्थित राबवली जाईल असं वाटतं?
डिपेंड सर, कोण राबवते त्याच्यावर.
सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. लाडली बहीण योजना घोषित केली आहे सरकारने, फॉर्म भरण्यासाठी झुंबड उडाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य लोकांना नेमकं काय वाटतं या योजनेविषयी आणखी काही लोकांशी बोलणार आहोत. वय 60 वर्षाच्या वरील लोकांसाठी तीर्थ यात्रा योजना जी आहे ती सुद्धा घोषित आहे. अनेक प्रकारची योजना सरकारने घोषित केलेल्या आहेत आणि या योजनांचा काय फायदा होणार आहे त्याविषयी मी बोलतोय. साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
प्यारेलाल.
प्यारेलाल जी, कहाँ रहते हो?
भांडुप में.
कितने साल से हो मुंबई?
इधर ही पैदाइशी है.
पहले से ही. एक मैं सवाल लेके आया हूँ, लोगों से पूछ रहा हूँ, ये लाडली बहन योजना आपने सुना है?
हाँ, सुना है.
कैसा योजना, अच्छा है?
ये अच्छा है.
ठीक है, फायदा होगा लोगों को?
जी, बहुत फायदा होगा.
अब ये अपोजिशन वाले बोलते हैं, congress वाले बोलते हैं कि ये खाली चुनाव को देखकर लाया है. क्या लगता है आपको, चुनाव को देख के लाया है?
नहीं, ऐसा कुछ भी तो नहीं दिख रहा है. जो है लाया अच्छा है, अच्छे के लिए लाया है. लाडली बहन के लिए पैसा मिलेगा, अच्छा है, उन लोगों को काम भी आएगा उन लोग के. जी.
थोडा फायदा होगा. साहेब या, तुमचं नाव काय? ओ टोपीवाले पाहुणे या. काय काय नाव तुमचं?
विलास कोळेकर.
कोळेकर. गाव कुठलं आहे?
सोलापूर.
सोलापूर. आता ही लाडली बहीण योजना आहे, सरकारने घोषित केली आहे, ही याचा फायदा होईल का हो?
4 महिने फायदा होईल.
4 महिने फायदा.
हा, इलेक्शनच्या नंतर बंद होणार.
एवढं एवढं विश्वासाने कसं बोलताय?
हो, विश्वास हो, बहुत तसंच आहे ते.
बरं, भाजपला महायुतीला फायदा होईल या योजनेचा?
नाही.
नाही होणार.
नाही होणार.
नाही, congress चा फायदा होणार.
congress ला फायदा होणार.
हा.
तुमचं नाव काय?
I am from Punjab, Sharma.
Sharma ji, Mumbai में रहते हो आप?
या, हाँ जी.
कितने कितने साल से रहते हो?
बस born and brought Bombay. हाँ, बोलिए.
अच्छा, पंजाब में आपकी सरकार है, हाँ, दिल्ली में आपकी सरकार है. उस सरकार ने क्या किया था, वो आम आदमी ने कि मुफ्त यानी 300 यूनिट जो बिजली है वो मुफ्त कर दी थी. अभी महाराष्ट्र सरकार ने ये किया है कि लाडली बहन ये योजना में 1500 रुपया मिलेगा, तो ये कैसे लगता है, ये चुनाव को देख के किया है या लोग सही में किया है?
अभी आज ऐसा है कि ये मार्केट मतलब ये युग जो चल रहा है, कंपटीशन का युग है. भले आप रहे या मैं रहूं, अगर उन्होंने योजना लेके आई तो ठीक है, लेके आई है तो लेके आई. अगर बाकी लोग भी तो लेके आ रहे हैं. अभी जैसे आम आदमी ने 300 यूनिट दिया तो दे रही है, तो बीजेपी गवर्नमेंट भी देगी ना. नरेंद्र मोदी जी अगर सरकार दिल्ली में आए हैं चुन के, लोगों ने चुन के दिया, भले 30 में उनको कम मिला है, बट लेकिन इसका जरूर आएगा. भाई, गरीब लोगों के लिए फायदेमंद है. गरीब जो है, अभी आज 405 बता रहे हैं कि भाई 4000 5000 एप्लीकेशन ऑलरेडी एक्सेप्टेड हो चुकी है, तो लोग कर रहे हैं ना, यानी कि लोग पागल तो नहीं है. They are बुद्धिमत्त लोकांना आहे. मराठीमध्ये पण बोलतो आणि त्याचा म्हणतं काय काय असं काय नाही, पण हे लोक आपलं आपलं मत आहे. पण माझं मत हे आहे की आम आदमीने 300 युनिट दिले, तर जर हे गव्हर्नमेंटने लाडकी बहीण केली, नंतर दुसरी पण लोक आले, जर सपोज शिवसेना पण आली तर ते पण काहीतरी करणार ना चांगला. ते असंच आहे, ते टुडे कॉम्पिटिशन is there.
आता लोकसभेमध्ये जो निकाल लागला तो विधानसभेत लागेल का? म्हणजे महाविकास आघाडीला 31 जागा मिळाला, भाजपला आणि महायुतीला कमी पडला, काय लागेल म्हणजे असंच
हा, लागेल लागेल. लोक असंच म्हणतात की भाई, अच्छी गवर्नमेंट आनी चाहिए. ते लोकांनी भले लाडली बहन आणली है, लेकिन अच्छा टफ कंपटीशन होगा और उसके अंदर ये होगा कि कुछ लोग आएंगे, लेकिन I think अच्छा है, अपोजिशन एक स्ट्रांग होना चाहिए और अच्छे लोग आने चाहिए.
ये बताओ कि मुख्यमंत्री का फेस जो है वो uddhav thackeray महाविकास आघाड़ी, दूसरी तरफ एकनाथ शिंदे महायुति, तो किसको फायदा होगा, महायुति को या महाविकास आघाड़ी?
देखो, लड़ाई तो बड़ी टफ है, लड़ाई जो है काफी टफ है. तो देखो, इसके अंदर बाकी कहने का मतलब क्या है कि अगर महाराष्ट्र वोट डिवाइड होते हैं तो थोड़ा सा लड़ाई बहुत टफ हो जाएगी. बाकी गुजराती वोट हैं, यूपी वोट हैं, तो शायद वो बीजेपी को ही मिलेंगे.
कौन जीतेगा, महाविकास आघाड़ी की महायुति विधानसभा?
बहुत बहुत कट टू कट हो.
फिर भी अपन जब सोचते हैं कि भाई इसका पलड़ा भारी है,
आज की तारीख में तो बीजेपी का जोर जा रहा है, तो शायद बीजेपी शिंदे गवर्नमेंट आने के बहुत चांसेस है.
शिंदे गवर्नमेंट आने के चांसेस है. लोकसभा में क्या गलतियां हो गई बीजेपी की, यानी शिंदे गवर्नमेंट की क्या गलतियां हो
अभी ठीक है, यूपी के अंदर बहुत सारी सीटें कम आई.
गई? महाराष्ट्र की अगर बात करें,
महाराष्ट्र में खेती डिपार्टमेंट जो खेती के बारे में था, लोगों का वो था. अभी जरांगे पाटिल का कुछ केस चल रहा है जो मराठा आंदोलन का, तो इसमें लोग डिवाइड हो गए हैं. लोग मतलब लोगों की जो सोच है उसको डिवाइड किया जा रहा है. अभी मुझे जैसा सब अभी अफगानिस्तान में लश्कर तोयबा जो काम करता है वो ऐसा था, थोड़ा बहुत इंडिया में भी हो रहा है, ब्रेन वॉश.
तो ब्रेन वॉश के अंदर फिर आदमी भटक जाता है. बाकी एज्युकेशन जो है, एज्युकेटेड जो शिक्षित माणूस है तो विचार करूनच वोट देणार.
काय नाव तुमचं?
I am from Sharma.
Sharma. Sharmaji बघा, मराठी सुद्धा खूप छान बोलतात आणि राजकारणाचं अनालिसिस चांगलं करतात. सामान्य माणूस हुशार असतो, सामान्य माणूस सगळं ऐकतो, सगळं पाहतो आणि ज्या वेळेला मत द्यायचं त्यालाच मत देतो जो काम करत असेल. आणि अशा ताई नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं ताई?
मयुरी.
संपूर्ण नाव काय?
मयुरी अमोल सुपुगडे.
गाव कुठलं आहे?
सातारा.
अच्छा, मी एक लोकांशी, सामान्य लोकांशी बोलतोय.
ओके.
महाराष्ट्र सरकारने लाडली बहीण योजना आणलेली आहे, चांगलं आहे का हो?
हो, माहिती आहे. चांगलं आहे.
चांगलं आहे. खरंच फायदा होईल का?
होईल ना.
आता मी काही लोकांची इथे एक जण होते, साताऱ्याचे होते, ते म्हटले की 4 महिने सुरू राहील आणि 4 महिन्यानंतर बंद होईल. तुम्हाला काय वाटतं?
कारण की असं ते सांगू शकत नाही, कारण की कंटिन्यू राहू पण शकत नाही पण.
आता आणखी एक आहे, या सगळ्या योजनेमुळे वयस्करांसाठी तीर्थयात्रा योजना,
त्यांच्यासाठी तर बेटर असेल, वयस्करांसाठी तर, कारण की मला वाटतं मोस्ट ऑफ सगळ्यांनीच केलेलं आहे.
महायुतीला फायदा होईल म्हणजे एकनाथ शिंदे
होईल, येस, होईल ना.
आणि महाविकास आघाडीला नुकसान होईल.
नाही.
त्याला फायदा होईल, याला नुकसान होईलच ना.
हो.
एकाला फायदा जर होत असेल तर महाविकास आघाडीला नुकसान होईल.
एकाला नुकसान होईल ना.
जसं लोकसभेमध्ये त्यांना जास्त जागा मिळाल्या, आता विधानसभेत कमी जागा मिळाल्या. यावेळची विधानसभेची निवडणूक तुमच्या नजरेतून कशी होईल?
छान होती.
चालू होईल. कोण जिंकेल, uddhav thackeray की एकनाथ?
हे कसं सांगू शकते? <laughs>
अंदाज आपण तुम्ही जेव्हा बोलत असता तेव्हा समजतं की लोक काय म्हणतायत.
uddhav thackeray.
uddhav thackeray.
Yes.
पण आता ही बघा, तीर्थ वयस्करांसाठी योजना आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आहे, लाडली बहीण आहे, यामुळे वातावरण नाही बदललं.
बदलेल ना नक्कीच.
खूप खूप धन्यवाद. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया मी घेतोय आणि आता मावशी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
अर्चना पाळेकर.
गाव कुठलं असा?
देवगड.
अच्छा, कोकणातले.
हो.
या भांडूपमध्ये बरेचसे लोक कोकणातले आहेत ना?
हो हो.
आता कोकणातले लोक राजकारण पण करतात है ना, <laughs> जास्त करतात राजकारण. आता मावशी मला सांगा, लाडली बहीण योजना आणली आहे सरकारने, आणली माहिती आहे?
हा. माहिती आहे, पण त्याचा आम्हाला काही उपयोग नाही.
ऐकलंय?
आमचं वय 67, मग त्या लोकांना नाही मिळणार बोल.
आता तुमच्यासाठी सरकारने एक योजना आणली आहे, तीर्थयात्रा योजना, म्हणजे 60 वर्षावरील लोकांसाठी तीर्थयात्रा करणं, हे माहिती आहे?
हा. नाही, ते नाही माहिती.
या सरकारने या योजना आणलेल्या आहेत, या निवडणुका बघून आणलेल्या आहेत की खरंच मनातून आणलेल्या आहेत?
निवडणूक बघूनच आणलेल्या त्या. खरंच असेल तर आम्हाला सगळे फायदे मिळतील, काहीच मिळत नाही त्याचे फायदे. आम्ही जसे आहोत तसेच आहोत. आता एवढे आता कंपनी वगैरे माझ्या मिस्टरांची बंद झाली 2000 सालापासून. कोणी काय आमच्याकडे काय कसलं हे नाही, आम्हाला कसले फायदे नाहीत. कंपनीने फायदा दिला नाही, पगारही आमच्या कंपनीत राहिले अनब्रॅकोमध्ये. आम्हाला काय मिळालंय? काहीच नाही. आम्ही चालतोय आपले कष्ट करत. कारण
तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की सरकार लोकांकडे लक्षच देत
काय देतोय? काहीच नाही म्हटलं ते चालेल. मला तर असं काय दिसत नाही.
काहीच नाही. काय आहे आमच्याकडे? काही मिळत नाही, फायदे बिदे कसलेच नाही आजपर्यंत. जसे आम्ही कष्ट आपले काय असेल ते करतो, काय कमवायचे कसे, आपले चार पैसे कमवायचे कसे, काय लाडू बनवा, कुठे काय फराळ बनवा, कुठे विका, कुठे लेडीज कपडे आणा विका, असे करून आम्ही 2000 सालापासून असे चालू. आता ही मुलं आहेत, त्यांना पण काय, त्यांच्याच कंपन्या बंद झाल्या तर त्यांना आम्ही पुढचे काय देणार? पैसाच नसेल तर आपण काय फायदे?
प्रत्येक नेता निवडणुकीच्या आधी म्हणतो की आम्ही लोकांना थोडा रिलीफ देणार, मदत करणार, असं काही दिसत
आता बाकी मिळत असेल काय माहित नाही, पण आम्हाला काहीच कधी मिळालं नाहीये.
खूप धन्यवाद. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, सामान्य लोकांच्या. मी भांडूपच्या या बस स्टॉपवर आहे. साहेब नाव काय तुमचं?
माझं नाव अनिल साटले.
अनिल साटले.
साटले.
गाव कुठलं आहे?
गाव रत्नागिरी.
रत्नागिरी. ही लाडली बहीण योजनेचा फायदा होईल का हो महायुतीला?
काय सांगू शकत नाही.
बरं, ही योजना चांगली आहे का?
तेच मी काय सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही.
15,000 रुपये खर्च येतो तिथे 1500 रुपये काय पुरणार आहेत? हा, 1500 रुपये पुरणार आहे. डॉक्टरला पण खर्च किती येतो वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना, आणि डॉक्टर खर्च किती आहे? ह्या 1500ने काय होणार आहे? काय होणार काय आहे त्याचं?
मग ही निवडणुकांसाठी आणली योजना.
ते काय कल्पना नाही त्यांनी कशासाठी काढले, पण हे काय सगळं थोतांड आहे, काय खरं नाही. कारण का हे फक्त लोकांना आकर्षण करण्यासाठी आहे.
हे सगळं स्वस्ताही करा म्हणावं, स्वस्ताही.
हा, फक्त हे
तुमचा विश्वास का नाही आहे? या योजना सरकार जाहीर करते, विश्वास का नाही?
विश्वास आहे, पण विश्वास आता पटत का नाही आहे? कारण आमचं त्यांचा ताळमेळच समजत नाही त्यांचं काय आहे ते.
सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, ज्या योजना सरकार मांडत असतं त्या योजनांविषयी मी प्रतिक्रिया. साहेब नाव का तुमचं?
महेश कुमार मनी.
महेश?
महेश कुमार मनी.
गाव कौन सा है?
गांव तो हम बिहार से हैं।
बिहार से. ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे को जानते हो? अपने मुख्यमंत्री है.
नाम तो जानते तो हैं सर, नाम सुने हैं।
ये राजस्थान में लाडली बहन योजना थी, वो महाराष्ट्र में आ गई है, कैसा लगता है? अच्छा हुआ है?
बहुत अच्छा है सर।
हाँ, इससे फायदा होगा घर में लोगों को?
बहुत फायदा होगा, बहुत फायदा।
बहुत फायदा होगा. ठीक आहे. सामान्य लोक. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव रोशनी राऊत.
कोकणातले असणार तुम्ही, म्हणजे भांडूपमध्ये सगळे कोकणी माणसंच भरलेली.
भरपूर, अगदी 90%, 90 काय 95% असतील.
महाराष्ट्र सरकारने लाडली बहीण योजना आणली आहे, वयस्करांसाठी तीर्थयात्रा योजना आणली आहे, या योजनांचा फायदा होईल लोकांना?
काय होईल माहितीये, सगळीकडे केऑसच चाललाय दादा. कारण ह्या योजनांचं पहिलं जे रजिस्ट्रेशनच आहे ना, ते इतकं वैतागवाडी आहे. आणि त्यांनी काय झालंय, सेपरेट काय तुम्ही स्टाफ ठेवलेला नाहीये ह्या योजना कार्यान्वित करण्यासाठी. तर त्याच्यासाठी काय होतंय, सगळ्या त्यांच्यावर भार पडतोय जे ऑलरेडी स्टाफ आहे त्याच्यावर, आणि मग त्याच्यामध्ये हा सगळा केऑस चालूच आहे. आणि त्यातही मी तुम्हाला सांगू का, ही लाडकी बहीण योजना देण्याऐवजी ना जर सरकारने आपले जरा आता बघा, आम्हा महिलांना सगळ्यात जास्त कुठं काम करावं लागतं आमच्या किचनमध्ये. तेच जर गॅसची प्राइस कमी केली असती, आमची लाईट बिलं थोडी कमी केली असती, तर त्याचा फायदा आम्हाला जास्त झाला असता. हे आम्ही दीड दीड नाही घ्यायला पाहिजे आम्ही.
3 सिलेंडर सरकार म्हणतं आम्ही 3 सिलेंडर देणार.
काय तर कसले ते 3 सिलेंडर आम्हाला नका देऊ ना, फ्री तर आम्हाला काहीच देऊ नका, जनतेला कुणालाच फ्री देऊ नका, कारण ऑलरेडी आपल्या देशाची आपल्या समाजाची एफिशियन्सी फार कमी आहे. कशाला त्यांना फ्री द्यायचं? मी तर म्हणते कोणाला काही फ्री बी ठेवूच नका, सगळ्यांना कष्टाला लावा, त्याऐवजी त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती करा. आता कित्येक महिला बघा, आमच्या ह्या कोकणातल्या ज्या महिला आहेत अतिशय गरिबीत दिवस काढतात, कारण कोकणामध्ये काय होतंय, 2 पिकांशिवाय पिकं नाहीयेत आमच्याकडे. एक तर तांदूळ होतो किंवा फार तर आमच्याकडे नाचणी होते आणि त्याच्यातच आम्ही वर्षभर काढायचं असेल त्याशिवाय जे आम्हाला तेला मिठाला पैसे लागतात ते आम्हाला मिळणं कठीण झालंय. त्याऐवजी आमच्यासाठी काहीतरी रोजगार निर्मिती करा, आमची प्रोडक्ट तुम्ही व्यवस्थित पैशाने घ्या. माझ्याकडे आंबे आहेत दादा या वर्षी भले, आणि माझ्याकडे काजू पण आहेत, पण तुम्हाला माहिती आहे हार्डली मी 105 रुपये किलोनी काजू विकले. मला काय मिळालं त्याच्यामध्ये? मी वर्षभर त्याच्यासाठी एवढी मेहनत केली, त्याला सगळं खत पाणी घातलं, त्याला सांभाळलं, चोरांपासून त्याचं संरक्षण केलं. कोकणात एक तर चोऱ्यांचा भयानक प्रकार वाढलाय, त्याच्याकडे सरकारने लक्ष द्यावं. आम्हा बायकांना सिलेंडर द्यावे, आम्हाला काहीतरी चांगला रोजगार द्यावा आमच्या महिलांना. मी तर आता अबाव 50
सरकार नाही, हे सरकार लोकांसाठी काम करताना दिसत नाहीये. हे प्रत्येक सरकारमध्ये जे नेते येतात किंवा मंत्री येतात ते म्हणतात आम्ही लोकांसाठी योजना राबवतोय, तर असं काही लोकांकडे लक्ष नाही.
नाही नाही, ते योजना राबवते त्यांच्या परीने ते प्रयत्न करतात, पण ही पद्धत बरोबर नाहीये. हे जे फ्री बी आहे ना ते नाही. तुम्ही आम्हाला लाईट बिल जे आता भरमसाठ वाढवून ठेवले बघा, अमुक एका ह्याच्यानंतर 11.5 रुपये तुम्हाला पर वॅट द्यावं लागतंय. किती भयानक आहे, कुठून आणायचे आम्ही पैसे? त्याच्यापेक्षा तुम्ही आमची लाईट बिल आहे ती नियंत्रित करा. ही महागाई आज 100 रुपये किलो, 100 रुपये त्या दिवशी नाही सांगते तुम्हाला, अगदी सडके टोमॅटो 100 रुपये किलो होते. हे सगळं कसं काय होतं? त्याच्या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करा, त्यांच्याकडनं चांगलं उत्पन्न काढून घ्या आणि ते समाजाला पुरवा किंवा समाजाला त्याच्या कामाला लावा कुठेतरी. त्यांना फ्री काही देऊ नका असं माझं ठाम मत आहे.
तर सरकारने ती योजना घोषित केल्या. शेवटचा माझा प्रश्न, याचा एकनाथ शिंदे, भाजप आणि अजित पवार यांच्या पक्षाला फायदा होईल?
काय सांगू आता साहेब, बघा आता ज्या महिलांना फुकट घेण्यात आनंद वाटेल त्या 1500 रुपये ज्यांना खुशी वाटणार आहे त्या त्यांना नक्की वोट देतील. आणि मी तर म्हणते ठीक आहे, इतर सरकारपेक्षा हे सरकार बरंच आहे, वाईट अगदी नाहीये असं माझंही म्हणणं आहे, पण तरी ह्या सरकारने ह्याच्यापेक्षा बेटर केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
महाविकास आघाडी सरकारमध्ये आली तर बेटर होईल?
बेटर होईल. आघाडी नको, आघाडी नको बाबा, नको नको, तो कचरा आहे सगळा, ते सगळे एकत्र आपापसात पहिले गादीसाठीच भांडतील.
महाविकास आघाडी नको.
आपल्याला तसे नकोय, ते आपापसात भांडणारे, ते विरोधक म्हणून खूप छान आहेत. तोडीस तोड विरोधक नक्की पाहिजे, असं नाही की एका हाती सरकार गेलं पाहिजे. तोडीस तोड जेव्हा असेल, जेव्हा विरोधक असेल तेव्हाच हे सरकार व्यवस्थित चालेल, व्यवस्थित काम करेल, कारण अपोजिशन त्याला जेव्हा कडक असेल तेव्हाच ते चांगलं काम करेल.
खूप खूप धन्यवाद. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, लाडली बहीण योजना असेल, तीर्थयात्रा योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठीची योजना नेमक्या कशा लोकांच्या नजरेतून दिसतात किंवा त्याची अंमलबजावणी होते की नाही, त्या योजनेविषयी विषयीचे काही प्रश्न जे आहेत ते थेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मी मुंबईतल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात जातो, बस स्टॉपवर जातो, रेल्वे स्टेशनवर जातो, एखादा खाण्याचा वडापावचा स्टॉल असेल तिथे जातो, दुकानात जातो आणि लोकांशी बोलतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे, तुमच्या अडचणी काय, महागाई असेल, महागाईविषयी तुमचं मत काय, या जे हे सगळे सर्वसामान्यांचे मुद्दे जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी mumbai kunachi आणि महाराष्ट्र कुणाचा या कार्यक्रमातून करत असतो. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Vilas Athawale, news state Maharashtra.